राजकीय महत्वाकांक्षा ट्विटरवर पिनअप करून ठेवलेली आहे. सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करणं 100% काढणार. ठाण्याच्या जागेवर अगदी दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जरी उमेदवारी अर्ज भरला तरी ठाण्याची जागा ही आम्ही विजयी करून दाखवणार, हा शब्द आहे. जहद करून ज्या जागा त्यांना मिळाल्या त्यावरनं म्हणजे मला खरंच वाईट वाटते त्या सगळ्या लोकांबद्दल, कारण नाशिकची जागा ही हेमंत गोडसेंना मिळेल यासाठी जी प्रतिष्ठा पणाला लावलेली होती आणि ऐन शिमग्याच्या दिवशी शिंदे गटावर शिमगा करण्याची वेळ आली आणि अक्षरशः नाशिकवरनं शिंदे साहेबांच्या घरापर्यंत गोडसेंना मोर्चा काढावा लागला. एवढा सगळा मोर्चा, ऐन सणासुदीला सगळी लोक बाहेर काढणं, शक्ती प्रदर्शन, एवढं सगळं दबावतंत्र वापरलं गेलं, तरी सुद्धा नाशिकची जागा शिंदे साहेबांना मिळू नये हे वाईट आहे. किंवा अनंतराव अडसुलांनी एवढे सगळे प्रयत्न केले तरी सुद्धा अमरावतीची जागा त्यांना मिळू नये हे वाईट आहे. शिरूरची जागा मिळत नाही म्हटल्यावर आढळराव पाटलांनी तिकडून शिफ्ट होऊन दादांकडे येणं हे वाईट आहे. अर्जुन खोतकर साहेबांची खतखत अजून वेगळीच आहे. आणि त्यात गुलाब पाटील किंवा रामदास कदमांची जर स्टेटमेंट बघितले तर भाजपा सगळ्याच पक्षांना संपवायला निघाली आहे, भाजपा आमच्या मुळावर उठलेली आहे. ही विधानं खरं तर महायुतीत आलबेल नाहीये हे दर्शवणारी आहेत. मला वाटतं महाविकास आघाडीतलं सगळं आलबेल आहे. लाईन चालवायची असेल तर माध्यमांनी महायुतीत काहीच आलबेल नाहीये ही लाईन चालवणं जरा जास्त गरजेचं आहे. नवनीत राणा यांच्या उमेदवारीला बच्चू भाऊंनी अगदी म्हणजे ऑनलाईन काल सांगितलं की आम्हाला कोणी काम करायला सांगायला ते काय कोणी त्यांच्या बापाची जहागिरी नाही. हे शब्द फार महत्वाचे आहेत. मीही आपल्याच सारखं माध्यमांमध्ये ऐकलं, अनंतराव अडसूळ बाईट देताना म्हणाले की लाज शरम विकून खाल्लेल्या लोकांना काही म्हणजे शरमच नाहीये. हे इतक्या टोकाला जाऊन मतभेद होणं हे वाईट आहे. महायुतीत काहीच आलबेल नाही, त्याची एवढी असंख्य उदाहरणं माध्यमांना दिली तरी सुद्धा त्यांना महाविकास आघाडीत बिघाडी दिसते, मात्र महायुतीतलं जे अत्यंत विस्कळीत झालेलं चित्र आहे ते का दिसत नाही याचं मला कमाल वाटते. स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. वसंत मोरेंनी कोणाची भेट घ्यावी कोणाची भेट घेऊ नये हा वसंत मोरेंचा प्रश्न आहे. त्यांनी वंचितला पाठिंबा द्यायचा की कोणाला पाठिंबा द्यायचा हाही त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यावर मला आनंद किंवा दुःख यापैकी कुठलीही भावना माझ्या मनात निर्माण होण्याचं काहीच कारण नाही.
मुख्यमंत्री यांनी यादी उमेदवारांची जाहीर केली होती, त्यात सगळे उमेदवार ते शिवसेनेचे चिन्ह लढतात. मावळते देखील उमेदवार.
नाही, असं वाटायचं काही कारण नाही. युती झाल्यानंतर ही युती ज्या दिवशी झाली त्या दिवशी आपल्याला आठवत असेल प्रबोधनकारांची जयंती होती. त्यामुळे प्रबोधनकारांचा विचारांचा धागा ठेवत तो धागा एक समान दुवा ठेवत प्रकाश आंबेडकरांच्या सोबतची युती जाहीर झाली होती आणि ती युती करताना सन्मान्य संजय राऊत साहेबांची भूमिका ही अत्यंत महत्वाची भूमिका होती. मात्र 2-3 दिवसातच त्याच राऊत साहेबांना आम्ही ओळखतच नाही असं म्हणणं हे निश्चितपणे शिवसैनिकांना सुद्धा दुखावणारी गोष्ट आहे, हेही समजून घेतलं पाहिजे. यावर आपण नियंत्रण लादू शकत नाही. त्यांना त्यांचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे निर्णय घेण्याचा. आपण फार तर ही अपेक्षा करू शकतो. आणि अपेक्षा काय आहे आमची, तर पुन्हा एकदा सांगतेय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या पालखीचे भोई म्हणून प्रकाश आंबेडकरांनी येऊ नये, तर संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल, बाबासाहेबांनी अपार कष्ट घेऊन जे संविधान तयार केले ते संविधान धोक्यात आहे आणि ते संविधान अबाधित ठेवायचे असेल, ही भूमिका असेल तर निश्चितपणे त्यांनी यावं, स्वागत आहे आणि सहकार्याचा आणि मैत्रीचा हात आमच्याकडून केव्हाही पुढे आहे.
युती झाल्यापासून आंबेडकर.
वाक्याचा नीटसा अर्थ लागत नाहीये, कारण त्यांची युती आमच्यासोबत झाली असं ते सांगत राहिले, परंतु आमच्यासोबत युती झाल्यानंतर अवघ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्यांनी कोण संजय राऊत मी ओळखत नाही अशाही पद्धतीचं विधान केलं किंवा महाविकास आघाडीच्या बैठकांना त्यांना वारंवार बोलावण्यात जेव्हा आलं त्यावेळेला तिसऱ्या चौथ्या फळीतल्या लोकांना बैठकांच्यासाठी पाठवणं, पण त्याच वेळेला त्यांनी निमंत्रणासाठी मात्र राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सहीचं पत्र मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेणं किंवा या सगळ्या सिनोरिओमध्ये शेवटपर्यंत जागांचा काय, की आम्ही तर 4 जागा, 4 वरून 5 जागा सुद्धा आम्ही देऊ केलेल्या, परंतु त्या 5 जागांच्या संबंधाने भूमिका न घेता त्यांनी 7 जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देतोय असं म्हणणं, मला त्या 7 जागांचं लॉजिक काही कळलं नाही. कारण 7 जागांवर जर पाठिंबा द्यायचा असेल तर मग त्याच्यातली अमरावतीची जागा ही राखीव मतदारसंघाची जागा आहे. खरं तर बाबासाहेबांचा विचार हा दबल्या पिचलेल्या शोषित पीडित लोकांच्यासाठीचा विचार आहे. असा विचार असताना अमरावतीच्या राखीव जागेवर पाठिंबा नाही, मात्र नागपूरच्या जागेवर आम्ही पाठिंबा देत आहोत, हे लॉजिक काही माझ्या लक्षात आलं नाही. किंवा आमची युती शिवसेनेसोबत आहे, काँग्रेसवर आमचा विश्वास नाही असं जेव्हा ते म्हणतात, अगदी त्याच वेळेला ते मुंबईला झालेल्या सभेमध्ये मात्र शिवसेनेला निमंत्रण देत नाही, ते काँग्रेसला निमंत्रण देतात. या सगळ्या अतार्किक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्याही आकलनाच्या पलीकडे आहेत. पण तरी सुद्धा अजूनही आमचं असं म्हणणं आहे की 2024 ची निवडणूक ही आरपारची लढाई आहे. संविधान वाचवण्यासाठी, या देशाची संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवण्यासाठी प्रत्येकाने, म्हणजे सीट डझंट मॅटर की कोणाला किती जागा मिळतात किती नाही मिळतात. कारण आपण बघितलं असेल की सन्माननीय रामदास आठवले साहेबांना आता महायुतीमध्ये एकही जागा नाहीये, तरी आठवले साहेब महायुतीसोबत आहेत.
महादेव जानकर साहेबांचा एक आमदार होता, महादेव जानकर साहेब स्वतः आमदार होते, मंत्री होते, तरीही त्यांच्या एका जागेचा जिथे खेळ चालू आहे. सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांचा विचार करता राजू शेट्टी यांना किती जागा देणार याच्यावर कुठलाही कसलाही निर्णय झालेला नाहीये. बच्चू कडूजी यांना जागेची अपेक्षा होती, त्यांना जागा मिळू नये, तरी सुद्धा ही माणसं त्या त्या महायुतीच्या सोबत अत्यंत सनदशीर बोलत आहेत, ती अतार्किकपणे विधानं करत नाहीयेत. ही सुद्धा गोष्ट फार विचारणीय आहे. मला वाटतं या सगळ्याच आणि एकूण जर कल बघितला महाराष्ट्राचा, तर जो काही कल आता मी बघते त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला जो अत्यंत वैचारिक, बुद्धिजीवी आणि फुलेशाहू आंबेडकरी चळवळीला मानणारा वर्ग आहे, त्यांना सुद्धा असं वाटतंय की या वेळेला संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल तर महाविकास आघाडीच्या सोबत सगळ्याच परिवर्तनवादी विचारधारा जपणाऱ्या पक्ष संघटनांनी आलं पाहिजे. विधानसभेची निवडणूक व्हायला अजून 4 महिने अवकाश आहे आणि लोकसभेची जागा आम्ही वारंवार असं सांगतोय की इथे जरी धंगेकर उमेदवार असले तरी किंवा राज्यभरात सीट शेअरिंग मध्ये कुठे काँग्रेस, कुठे सेना, कुठे राष्ट्रवादी असं जरी लढाई चालू असली तरी प्रत्येक जागेवर जो उमेदवार उभा आहे त्याही पेक्षा प्रत्येक जागेवर महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब असतील किंवा सन्मान्य थोरात साहेब असतील, सन्मान्य पक्षप्रमुख असतील, यांना बघून लोक मतं देणार आहेत आणि ते जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत ना. आणि जेव्हा यादी किंवा सीट शेअरिंगचं आपण म्हणताय, जर इकडे एक यादी समजा सन्मान्य पक्षप्रमुखांनी जाहीर केली असेल तर दुसरीकडे इकडे रश्मी बर्वेंचा उमेदवारी अर्ज दाखल झालेलाच होता. उद्या अमरावतीचा उमेदवारी अर्ज दाखल होत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत काही आलबेल नाहीये, महाविकास आघाडीमध्ये कोणी कोणाला विचारत नाहीये. ह्या ज्या सगळ्या ज्या काही कंड्या पिकवल्या जातात ही पर्टिक्युलर एक लाईन कोणीतरी चालवायला देतं आणि त्या पद्धतीने लाईन चालवल्या जातात. परंतु या लाईन चालवण्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा आणि खाली कार्यकर्त्यांवर सुद्धा काहीही परिणाम होत नाही. कालही आपण बैठक बघितली असेल की महाविकास आघाडीची बैठक अत्यंत शांत, सामंजस्याने आणि फार चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. आमचे महाविकास आघाडीचे विशेषतः काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बळवंतजी वानखेडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अमरावतीला जाणार आहे आणि त्यानंतरच्या प्रचार सभा नियोजन होत आहे. सन्मान्य पक्षप्रमुखांच्या माझ्या माहितीप्रमाणे तब्बल 72 प्रचार सभांचं नियोजन राज्यभरातलं झालेलं आहे आणि त्याच्या तारखा सुद्धा फार एक 2-3 दिवसांमध्ये तारखा आणि त्या त्या ठिकाणची जी स्थळं आहेत ती जाहीर केली जातील. संजय राऊत साहेबांच्या वर केलेल्या टीकेमध्ये फार काही अर्थ आहे. परंतु असं असतं की अशा एखादा निर्णय घेताना कोणावर तरी बिल फाडणं फार सोपं असतं आणि सन्मान्य संजय राऊत साहेबांवर बिल फाडण्यासाठी अनेक लोक उत्सुक असतात. त्यात अजून एखाद्या नावाची भर पडली तर त्यात नवल ते काय. मात्र वंचित बहुजन आघाडीला ज्या पद्धतीचा फॉर्म्युला दिलेला होता, आम्ही अगदी पहिल्या दिवसापासूनही त्यांना अत्यंत सन्मानाने चर्चेसाठी बोलावत होतो. फार सकारात्मकतेने आम्ही कायम त्यांच्याकडे हात पुढे केलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या इंटरव्ह्यूमध्ये 3 ते 4 वेळा म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचे पालखीचे भोई म्हणून येऊ नये, तर विश्वरत्न बाबासाहेबांनी जो संविधान वाचवण्याचा, टिकवण्याचा आणि मनुवादी विचाराशी दोन हात करण्याचा निर्णय घेतलेला होता, ती विचारधारा प्रमाण मानून संविधान वाचवण्याची लढाई म्हणून वंचित बहुजन आघाडीने आमच्यासोबत आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीच काय, तर जो जो कोणी संविधान वाचवण्याच्या चळवळीमध्ये सोबत असेल, म्हणजे अगदी आता काल परवा दलित पॅन्थरचं दीपक केदार हे नाव असेल किंवा कितीतरी लोक आहेत की जे आंबेडकरी चळवळीला प्रमाण मानून काम करणारे आहेत, मात्र ते येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सोबत असतील, अशा अनेकांचं स्वागत असेल. परंतु आघाडी तुटण्यासाठी सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या नावाने बिल फाडणे हे निश्चितपणे मला वाटतं अपरिपक्वतेचे लक्षण आहे. मला वाटतं वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा इतिहास आणि अभ्यास करता ही पहिली केस असेल की एखाद्या उमेदवाराचा प्रवेश नंतर होतो आणि उमेदवारी आधी जाहीर केली जाते. 3 वाजता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रात्री 9:30-10 वाजता त्या पक्ष प्रवेश करतात, हे फार विशेष आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट की बाजूच्या नागपूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये रश्मी बर्वेंचा अर्ज जात प्रमाणपत्राच्या कारण दाखवत रद्द केला जातो, मात्र भाजपा ज्यांना उमेदवारी अर्ज देत आहे त्या नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचा वाद कोर्टात चालू आहे, ज्याचा अजूनही निकाल आलेला नाहीये. एका व्यक्तीच्या जात प्रमाणपत्राचा वाद चालू असताना सुद्धा त्याला उमेदवारी भाजपा देऊ करते आणि दुसऱ्या उमेदवाराचा जात प्रमाणपत्राच्या साठी अर्ज रद्दबातल होतो. यातनच भाजपा किती बिथरलेली, किती घाबरलेली आणि किती न्यायाला विसंगत वर्तन करणारी आहे हे रश्मी बर्वे आणि नवनीत राणा या उदाहरणावरून स्पष्ट होतं. पाटील यांनी कोणाशी प्रामाणिकपणा राखला ना, त्यांनी वळसे साहेबांशी प्रामाणिक राहिले ना, त्यांच्याच पक्षात ते जिथे जिथे काम करत होते तिथल्या लोकांशी ते प्रामाणिक राहिले.
जे आढळराव पाटील इथून आमच्याकडनं बाहेर पडून शिंदेकडे गेले ते शिंदेचे सुद्धा झाले नाही. उलट शिंदेकडे जाताना आम्हाला राष्ट्रवादीचा त्रास होतो, राष्ट्रवादी अरेरावी करते, अजितदादा निधी देत नाहीत असं म्हणून बाहेर पडलेले आढळराव पुन्हा अजितदादांकडेच जातात. यावरूनच त्यांची विश्वासार्हता किती आहे हे मतदारसंघातल्या लोकांना कळतं. आणि मला खात्री आहे काहीही झालं तरी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे विजयी होणार आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. महाशक्तीच्या सोबत ही सगळी मंडळी गेलेली आहे, त्यांना या गोष्टीचा विसर पडत आहे का? की स्मृती इराणी जी असतील किंवा नवनीत राणा असतील, या सगळ्या लोकांनी जी आपल्या करिअरची सुरुवात केली ती अभिनय क्षेत्रापासूनच केलेली आहे. त्यामुळे कोणीतरी अभिनय क्षेत्रातून येतोय म्हणून त्याला डावलण्यापेक्षा मुळात त्याच्यातली इलेक्ट्रल मेरिट त्यावर बोलणं जास्त गरजेचं आहे. बाकी इतरत्र चर्चा करण्यात काही अर्थ नाही.
आपण जर बघितलं तर
नाही, यात मी स्वतः ट्विट करून सांगितलेलं होतं की अजितदादांनी विजय बापू शिवतारेंची स्क्रिप्ट कोण लिहून देतंय हे शोधताना दादांच्याच आजूबाजूला बसणारी माणसं जी आहेत त्यांना जरा एकदा बघून घेतलं पाहिजे. विजय बापू शिवतारेंनी ज्या पद्धतीने युटर्न घेतलेला आहे, मला वाटतं स्क्रिप्ट रायटरने त्याच्यातला क्लायमॅक्स काय असावा तो क्लायमॅक्स आधीच लिहून ठेवला होता आणि क्लायमॅक्सचा कागद विजय बापू शिवतारेंच्या हातात मिळाल्यामुळे त्यांनी घेतलेला युटर्न हा त्यांच्या स्क्रिप्ट रायटरला साजेसा युटर्न आहे. हे फार आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही.